ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली मात्र अलिबागला पोचलेली असते आणि खूप शोधून मात्र तिला प्रतिमा आत्यासमोर दिसते आणि त्यामुळे ती त्यांना खूप जोरजोरात आवाज देते आणि अखेर मात्र ती प्रतिमा आत्यापर्यंत पोचते. त्यानंतर ती प्रतिमा आत्याला घेऊन मंदिरातच खालीच बसते. तेव्हा मात्र त्या खूपच गोंधळलेल्या असतात. तर तिला त्यांच्याशी बोलल्यानंतर हे लक्षात येतं की आता त्यांची वाचा गेलेली आहे. त्यामुळे ती अजून काही प्रश्न विचारले तरी प्रतिमा काही उत्तर देऊ शकत नाही. त्यामुळे आता पुढे सायली म्हणते, मला माझ्या बाकीच्या प्रश्नांची उत्तर तर मिळतच राहतील हळूहळू, पण मला सांगा की तुम्ही सध्या राहताय कुठं? तेव्हा मात्र प्रतिमा मंदिराकडे आपली नजर फिरवते. तेव्हा मात्र सायलीच्या लक्षात येतं की प्रतिमा इथे मंदिरातच राहते. त्यामुळे सायलीला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, काय वेळ आली आहे खरंच, पण तुम्ही यांना ओळखत असाल ना आणि आईबाबांना पण ओळखत असाल. यांना तुम्ही लवकर नाही ओळखणार कारण तुमची ताटातूट झाली तेव्हा ते खूपच लहान होते ना. पण आईबाबांना, पूर्ण आजीला तर तुम्ही ओळखता ना? तर तेव्हा मात्र प्रतिमा नकार देते. प्रतिमाने नकार दिल्यावर मात्र आता सायलीला खूपच टेन्शन येतं. त्यामुळे ती म्हणते, मग तुम्ही आईबाबांना तरी ओळखत असाल ना? तर ती आईबाबा न म्हणता पुढे म्हणते की कल्पना सुभेदार आणि मामांचं पण नाव घेऊ लागते. तर तेव्हा मात्र तरीही प्रतिमाच्या काही लक्षात येत नाही. तेव्हा मात्र आता सायलीला खूपच मोठा धक्का बसतो की प्रतिमा आत्याची वाचाही गेलेली आहे आणि आता प्रतिमा आत्याला काही आठवतसुद्धा नाही. परंतु ती तिचे प्रयत्न चालूच ठेवते. आता इकडे सायली अनेक प्रश्न विचारू लागते, परंतु प्रतिमाला नीट सांगताही येत नाही आणि काही आठवतही नाही. त्यामुळे तिचा खूपच गोंधळ उडतो. परंतु सायली जे बोलत असते त्यावर थोडा तरी तिचा विश्वास बसलेला असतो, पण मात्र तिला ठीकसं काही आठवत नसतं. त्यामुळे सायली तिला विचारू लागते, तुम्हाला पूर्ण आई खरंच आठवत नाही का? मला मान्य आहे हे लहान होते त्यामुळे तुमचं यांच्याकडे नीट लक्ष नसेल किंवा तुम्हाला लक्षातच राहणार नाही ते, पण तुम्हाला पूर्ण आई तर आठवायला हव्या ना? तर तेव्हा मात्र ती खूपच गोंधळात पडते आणि तिला काही आठवत नाही. तेवढ्यात ती रविराज किल्लेदार काकांना तुम्ही ओळखतच असाल ना असं विचारू लागते. आता मात्र प्रतिमा तिला काही उत्तर देत नाही. तेव्हा मात्र सायलीची खात्री पटते की आता प्रतिमाची खरंच स्मरणशक्ती गेलेली आहे. परंतु सायली तिचे प्रयत्न सुरूच ठेवते आणि इकडे प्रतिमा आठवण्याचा खूप प्रयत्न करते, पण प्रतिमाला मात्र काहीही आठवत नसतं. इकडे मात्र सायलीला प्रतिमाला जरी काही आठवत नाही तरीसुद्धा सायलीला ती सापडल्याचा खूपच आनंद असतो.
दुसरीकडे अर्जुन मात्र खूप शोधाशोध करून घरी पोचलेला असतो आणि घरातले सगळे खूप काळजीत असतात. तेव्हा मात्र अर्जुनला बघताच सगळेजण त्याच्याकडे पळत सुटतात आणि विचारू लागतात, सा सापडली का रे सायली? तर तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही ना, मी सगळीकडे शोधलं पण ती काही भेटली नाही. तर अस्मिता पळत जाते आणि त्याला टॉवेल आणून देते आणि सांगते, हा घे टॉवेल. त्यावर टॉवेल दिल्यावर ती पुन्हा तिची बडबडच सुरू करते की ह्या सायलीला काही फिकरच नाही आहे आपली. तेव्हा कल्पना तिच्यावर चिडते तर म्हणते, बरोबरच आहे, इथं आपण एवढं काळजीत आहे आणि तिला एवढंसुद्धा कळायला नको का कुठे फिरत असते काय माहिती, अशी ती खूप बडबड करते. तुम्ही ना खूप लाडावून ठेवलं आहे तिला, असं ती खूप बोलते. तेव्हा मात्र पूर्णाआजी तिला गप्प बसायला सांगतात आणि त्यावर कल्पनाही तिला ओरडते, परंतु ती काही शांत होत नाही. इकडे मात्र पुन्हा पूर्णाआजी म्हणतात, अरे पण चैतन्य आणि अश्विन कुठं आहे? तेव्हा तो म्हणतो, आम्ही तिघांनी वेगवेगळ्या दिशेने जायचं ठरवलं, म्हणजे सायली लवकर सापडण्याचे चान्सेस आहे. तेव्हा मात्र आता पूर्ण आजी पण काळजीत पडता. आता इकडे मात्र कल्पना मात्र अस्मिताला शांत राहण्यासाठी सांगते. तेवढ्यात मध्येच विमल म्हणते की मी जाऊन तुमच्यासाठी कॉफी बनवते म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तर तेव्हा तिला सगळे म्हणता, हो ठीक आहे, जा तू पटकन जाऊन त्याच्यासाठी कॉफी करून आण. इकडे आता अर्जुन टॉवेलने आपलं डोकं पुसत असतो आणि पूर्णाजी सांगता, व्यवस्थित डोकं पुसून घे बाळा, नाहीतर त्रास होईल. त्यानंतर मात्र आता पुन्हा कल्पना त्याला सांगते की बघ जरा फोन करून. तर अर्जुन म्हणतो, हां मी सायलीला पण फोन लावतो आणि अश्विन आणि चैतन्याला पण लावतो, कदाचित त्यांना सापडली असेल किंवा आता सायलीचा काही कॉन्टॅक्ट झाला तर बरं होईल. आणि म्हणून तो सगळ्यांना फोन ट्राय करू लागतो. इकडे मात्र घरातील सगळेजण खूपच काळजीत असतात, कारण खूप उशीर झालेला असतो, बाहेर पाऊस काही थांबायला तयार नसतो आणि इकडे मात्र घरातले सगळे काळजीत असतात आणि सायलीचा काही पत्ता नसतो. त्यामुळे आता सगळेच जण खूप काळजीत असतात. इकडे अर्जुनही त्याचे प्रयत्न चालू ठेवतो, कारण त्याला असं वाटतं की कदाचित चैतन्य आणि अश्विनला जर सायली सापडली तर बरंच होईल. इकडे मात्र तो सायलीला सुद्धा पुन्हा फोन ट्राय करू लागतो, पण सायलीचाही काही फोन लागत नाही. दुसरीकडे आता प्रतिमाला रविराज किल्लेदारांचं नाव घेतल्यावर सुद्धा काही आठवण असं झालेलं असतं, तरी सायली काही निराश होत नाही. दुःख मात्र तिला होत असतं, परंतु ती हार मानत नाही आणि आता प्रतिमाला आपल्यासोबत घेऊन जाण्याचा निर्णय करते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रतिमाला तर सायली घरी घेऊन आलेली असते आणि ती सांगत असते की मी एकटी आलेली नाहीये, आणि असं म्हणताच घरातले सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात.
जेव्हा मात्र सायली बाजूला सरकते आणि प्रतिमाला समोर घेऊन येते तेव्हा पूर्णा आजीला खूपच मोठा धक्का बसतो आणि त्यांचे आनंद अश्रू वाहू लागतात. प्रतिमा म्हणून त्या जोरात आवाज देतात, परंतु प्रतिमा आत्याला काहीही आठवत नसतं आणि प्रतिमा आत्या सगळ्यांना ओळखायलाही नकार देते. इकडे मात्र सुभेदारांच्या घरी खूप आनंदी आनंद असतो, कारण सायलीनी आता प्रतिमा आत्यांना घरी आणलेलं असतं. दुसरीकडे आता लवकरच रविराज किल्लेदारांना नागराजच चोर आहे हे सुद्धा कळणार आहे आणि प्रतिमाचा जिवंत असल्याची बातमीसुद्धा ही त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आता किल्लेदारांच्या घरीसुद्धा आनंदी आनंद असणार आहे, परंतु नागराज आणि पुन्हा प्रिया काय नवीन डाव खेळतील का हे आपल्याला येणाऱ्या भागातच बघायला मिळणार आहे. परंतु सायलीने आता प्रतिमाला घरी आणल्यामुळे पुन्हा एकदा पूर्णा आजीला सायलीचा नातसून म्हणून खूपच अभिमान वाटणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.